नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मस्त चमचमीत अशी अंड्याची भाजी बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते आणि खायला म्हणाल तर अप्रतिमच लागते. कमी साहित्यामध्ये तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला खोबरं जे आहे ते असे काप करून घेतलेले आहेत आणि हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून घेतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त डार्कसुद्धा करायचं नाही, हलकंसं आपल्याला हे काळा रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे भाजलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण आता तेल घालणार आहोत. तर साधारणतः दीड पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता तेल छान तापल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये एक कांदा जो आहे तो मीडियम साईजचा बारीक असा कट करून घातलेला आहे. हा कांदा आपल्याला मस्त असा परतवून घ्यायचा आहे आणि कांदा परतत आहे तोपर्यंत आपण हे भाजलेलं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घेणार आहोत. आणि कांदा परतल्याच्या नंतर हलकासा आपण याच्यामध्ये हे खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत आणि हे सुद्धा आपल्याला या कांद्यासोबत मस्त असं परतवून घ्यायचं आहे. या पद्धतीने बनवलेली भाजी खायला तर खूप छान लागते, अप्रतिम लागते. आता खोबरं आणि कांदा मस्त असं आपण साधारणतः दोन ते तीन मिनटं याला परतवून घेणार आहोत आणि छान असं परतल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. जास्त मसालेसुद्धा वापरणार नाहीत, तर कमीत कमी मसाल्यामध्ये मस्त अशी भाजी तयार होते. तर आपण हळद घातलेली आहे, त्याचबरोबर धने पावडर घातलेली आहे दीड चमचा, त्यानंतर लाल तिखट घातलेला आहे एक चमचा आणि काळा मसाला जो असतो घरगुती तो एक चमचा घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे. हे मसाले छान असे तेलामध्ये आपण परतवून घेऊयात. तर परतताना मसाले करपू नयेत, खाली चिटकू नयेत म्हणून आपण अगदी दोन चमचे एवढे याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे छान असे मस्त आता परतवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवायचे आहेत. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये ह्या मसाल्यांसोबतच मी उकडलेली अंडी घेतलेली आहेत. तर ही पाच अंडी मी त्यांचं टरफलं काढून घेतलेले आहेत आणि आता ही अंडी आपल्याला याला चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने एक छेद पाडून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये मसालाही छान उतरतो आणि रश्श्यालासुद्धा अगदी मस्त अशी चव येते. त्यासाठी आपण याला अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण ह्या मसाल्यामध्ये हे अंडे घातलेले आहेत आणि या मसाल्यासोबत अंडेसुद्धा आपण छान असे एक ते दीड मिनटं परतवून घेणार आहोत. मसाल्याचा स्वाद छान याच्यामध्ये उतरण्यासाठी आपण याच्यावरती एक मिनटासाठी झाकण ठेवूयात आणि एक मिनटानंतर हे झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त याला तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. पुन्हा एकदा हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला कितपत पातळसर हवा आहे किंवा घट्टसर हवा आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर आपल्याला भाकरीसोबत खायची असेल तर थोडीशी भाजी पातळसर करतो, चपातीसोबत आणि भातासोबत हवी असेल तर थोडीशी घट्टसरच भाजी आपल्याला करावी लागते. त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता आपण ही छान अशी एक हाय फ्लेमवरती उकळी आणून घेणार आहोत. आता भाजी मस्त अशी उकळलेली आहे, पाहू शकता. आता या भाजीला छान असा दाटसरपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चमचा भरून ही भाजलेल्या फुटाण्याची जी पावडर आहे ती आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायची आहे व्यवस्थित असं. याच्या जर आपण डायरेक्टली भाजीमध्ये घातली रश्श्यामध्ये तर याच्या गरम पाण्यामध्ये गुठळ्या होतात, त्यामुळे आपल्याला ती थंड पाण्यामध्ये अशा पद्धतीने एकत्र करायची आहे. त्यानंतर आपण ह्या उकळलेल्या भाजीमध्ये घालायची, यामुळे भाजीला छान असा दाटसरपणा येतो, म्हणजे अगदी आपली भाजी एकसारखी होते, रस्सा जो आहे तो अगदी छान होतो, त्यासाठी आपण हे घालायचं आहे. आता यानंतर आपण झाकण ठेवून ही भाजी साधारणतः पाच मिनिटांपर्यंत उकळून घेतलेली आहे. मस्त अशी आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप छान दाटसर ही भाजी तयार होते आणि खायला तर खूप मस्त लागते. आता शेवटी आपण याच्यावरती हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा हलवून घेतलेले आहे. तर मस्त चटपटीत झणझणीत अशी अंड्याची भाजी ही तयार आहे. भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत खाऊ शकता, कशासोबतही खाल्ली तरी अप्रतिमच लागते. करायलाही खूप सोपे आहे, अगदी झटपट तयार होते. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूयात. तर पाहू शकता अगदी मस्त झणझणीत अशी आपली टेस्टी ही अंडा करी जी आहे ती तयार झालेली आहे, अंड्याची भाजी. तर तुम्हाला आज बनवलेली ही अंड्याची भाजी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर घरी एकदा ट्राय देखील करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.